हॅलो फ्रेंड्स, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर फ्रेंड्स, आज तो दिवस आला. आज आहे सप्तशतीचे पाठ. तर बघा, पारायणाची तयारी, उंचा मांडून घेतली, ओटीचं सगळं सामान आणलं, देवीची ओटी काढून ठेवली. भाजी शिजली असेल ना आता? पाहिजे नाही की पण पाणी पाहिजे नाही की आता पाणी? तर आता थोड्या वेळातच बायका येतील आणि स्वयंपाक पूर्ण कंप्लीट झाला, जसं की चण्याची उसळ, मसाले भात, बघा मसाले भात,
श्री स्वामी समर्थ
तर पारायण वाचायला सकाळी 10:30 वाजता आम्ही चालू केलं होतं, म्हणजे पारायण सुरू केलं होतं आणि आत्ता पारायण संपलेलं आहे. तर 1.5 तास लागतो वाचायला पूर्ण पारायण, मंत्र वगैरे सगळं करून आणि आरती पण करून झालेली आहे. तर आता सगळ्या बायकांच्या ओट्या भरून घ्यायच्या आहे. ताईंनी आणि मी दोघींनी पण सगळ्यांनी ओट्या भरून घेतल्या, सगळ्या बायकांच्या प्रसाद दिला ताईंनी. आणि आजच आहे ना 9 कन्या जेवण पण मी ठेवलेलं आहे, कारण की बायका पण होऊन जातात आणि 9 कन्या जेवण जे की मी अष्टमीला करत असते, ते पण आजच करायचं आहे. आणि उद्याला मग मोऱ्याला पण जायचं आहे, म्हणून मग सगळं काही कामं एक एक सगळे करून घ्यायचे आहे या नवरात्रामध्ये. म्हणजे जेवढे काही 7 दिवस आपण हे कार्यक्रम करतो ना, ते सगळे मला या 2 दिवसातच 3 दिवसातच करायचे आहे. कारण की परवाला ताई जाणार आहेत गावाला, तर मग त्या घरी राहणार नाही, म्हणून मग मी सगळे हे कार्यक्रम आता करून घेत आहे. आणि बघा मुली पण आलेल्या आहेत जेवायसाठी आणि मी ओट्या भरून घेते सगळ्यात आधी बायकांच्या. आणि ताईंनी मी दोघींनी पण ओट्या भरल्यानंतर मग मुलींचं आणि या बायकांचं सगळ्यांचं जेवण पण करायचं आहे. स्वयंपाक सगळा तयार झालेला आहे. सकाळीच उठून आधी आम्ही स्वयंपाक केला आणि पोळ्या फक्त बाकी होत्या करायच्या. आणि पारायण वाचून झाल्याबरोबर लगेच ओटी द्यायची असते. नंतर मग प्रसाद, म्हणजे प्रसाद दिला आधी, नंतर ओट्या भरल्या. आणि ते सगळं झाल्यानंतर लगेच जेवायला पण वाढायचं, कारण की मग त्यांना जायची पण खूप गडबड असते आणि पूर्ण दिवस आपल्या घरी त्या बायका असतात, तर त्यांना पण घरी जायचं असतं. म्हणून मग त्यांचं पारायण, प्रसाद, ओटी सगळं झालं की जेवायला लगेच बसवायचं आणि नंतर मग त्या आपापल्या घरी जाऊ शकतात. तर बघा मुली पण आलेल्या आहेत, यांचे पण पाय धुवून मी कन्या जेवण पण एका रूममध्ये मुलींना जेवायला वाढलं आणि एका याच हॉलमध्ये समोरच्या बायकांना पण जेवायला वाढायचं आहे. तर बघा सगळ्या जणी आलेल्या आहेत. आणि या पारायणाला ज्या बायका असतात ना, त्या 14 किंवा 7, 9 तर अशा संख्येनेच त्या बसवायच्या असतात. मग 14 बायका आमच्या इथे आरामात मिळतात, म्हणजे 14 बायकांचं हे पारायण झालेलं आहे. 14 बायकांचं पारायण झाल्यानंतर पूर्णाच्या म्हणजे पूर्णाचे जे दिवे असतात ना, त्यावरच आरती लावायची असते. तर बघा त्या ताटामध्ये पुरण टाकून दिवे पण लावलेले आहे, म्हणजे आरती पण केलेली आहे. तर आरतीचा शूट करायचं राहून गेलं होतं आणि एवढ्या गडबडीमध्ये पण ते झालं पण नाही. आणि खूप छान वाटतं असं घरामध्ये पूजा करून झाली किंवा मग होम हवन हे जर आपण घरामध्ये केलं ना, तर खरंच खूप छान वाटतं. तर सगळ्यांच्या आता ओट्या भरून झालेल्या आहेत आणि आता आम्ही जेवायला वाढणार आहोत यांना. तर मुलींचे सगळ्यात आधी पाय धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर मग नऊ कन्या जेवण. काही पाहिजे आणू?
हॅलो फ्रेंड्स, तर आत्ता कुठे सगळं आवरून आणि सगळं काही झालेलं आहे. तर स्वयंपाकामध्ये भात खूप उरला, भाजी उरली आणि चण्याची उसळ पण उरलेली आहे. तर ते आता सगळ्यांना द्यायचं आहे. आणि आज होती 10 तारीख आणि स्वामी जयंती पण होती. तर आत्ता मंदिरात जाऊन नारळ अर्पण करून आलो आणि छान कार्यक्रम झाला. तर बघा, ही सकाळची पूजा. तर आता ही पूजा सकाळी उचलायची. तर बघा, ही आहे सकाळची पूजा. सकाळी खूप सारं सामान होतं इकडे, आता कमी केलं मी. आणि आता सकाळी ही पूजा उचलायची आहे. उद्या सकाळी जायचं आहे मुऱ्याला, कारण की देवीचं दर्शन करून यायचं आहे. तर ते ठरवलं, उद्या सगळेजण आम्ही मुऱ्याला जाऊ आणि दर्शन करून येऊ. कारण की गुढीपाडवा हे जे नवरात्र आहे ना चैत्र महिन्यातलं, या महिन्यामध्ये पण आम्ही एकदा मुऱ्याला जाऊन येतो. आमची कुलस्वामिनी आहे मुरादेवी, तर तिकडेच जायचं आहे उद्याला. चला तर आजचा ब्लॉग पण इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. प्लीज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू ब्लॉगमध्ये. Bye bye.